आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक.
कोरेगाव धुमाळ, डॉक्टर अभय अनिरुद्ध तावरे, जयश्री बाळासाहेब फाळके, शंकर हनुमंतराव जगदाळे, संजय सुरेश साळुंके, मंगल गंगावणे, सुप्रिया सावंत, जयवंतराव भोसले, रंजना संतोष डगळे, शारदा अरवे, संगीता चव्हाण येऊन तिथं बसणार आहेत ते. करायचं त्यांचं. महाबळेश्वर तालुका, रुपाली राजेंद्र राजपुरे, जयश्री मणिलाल गिरी, कांतीलाल वसंतराव जगदाळे, देवराज बाळा सुहास शंकर बोराटे. रहिमतपूर नगर परिषद, विनायकराव माने, शशिकांत मधुकर भोसले, पद्मा भरत घोलप, विद्याधर शंकर बाजारे घ्यावं. विशाल पटेल.